सोने चांदीच्या भावांना लागला ब्रेक. अखेर सरकारने घेतला एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय, ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजार हादरला. सोने चांदीच्या बाबतीत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. ज्या लोकांना त्यांच्या लग्नासाठी किंवा इतर शुभकार्यासाठी सोनं खरेदी करायचं आहे, त्यांच्यासाठी केंद्र सरकारने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. सरकारच्या या मोठ्या निर्णयामुळे सोनं अक्षरशः तोंडावर आपटलंय. या बातमीने आता ते लोक आनंदाने नाचू लागले आहेत. सोन्याचा भाव इतका खाली आला आहे की ज्यामुळे सराफा बाजारात अक्षरशः पाय ठेवायला जागा राहिली नाही, इतकी प्रचंड गर्दी झाली आहे. सरकारच्या या एका धाडसी निर्णयामुळे सोनं अक्षरशः तोंडावर आपटलंय. सामान्य माणसांसाठी ही एक सुवर्ण संधी चालून आली आहे. संपूर्ण बाजारपेठेत एक नवं चैतन्य निर्माण झालं आहे, कारण अखेर सोन्याचा फुगा फुटला, विक्रमी घसरण झाली आहे. संपूर्ण मार्केटमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं जेव्हा आजचा सोन्याचा नवीन भाव जाहीर झाला. अखेर सोन्याचा फुगा फुटला जेव्हा दोन हजार सव्वीसला सोन्याचा भाव किती असणार याविषयी एक धक्कादायक भविष्यवाणी आली. एक अशी भविष्यवाणी की ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः गडगडला आहे. एक भविष्यवाणी जिने संपूर्ण सराफा बाजारात धुमाकूळ घातला आहे. आज सराफा बाजारामध्ये सोन्या चांदीच्या भावात विक्रमी घसरण झाली आहे. त्यामुळेच आजचा ताजा भाव नेमका काय आहे? आज अठरा कॅरेट सोन्याचा भाव किती आहे? चोवीस कॅरेट सोन्याचा भाव नेमका कितीने कमी झाला आहे? बावीस कॅरेट दागिन्याचं सोनं किती रुपयांनी कमी झालंय, ज्यामुळे लोक अक्षरशः सोनं चांदी घ्यायला पळत आहेत? का लोकांची झुंबड उडाली आहे? आजचा ताजा भाव नेमका किती आहे? दोन हजार सव्वीसची अशी काय भविष्यवाणी आली की ज्यामुळे सराफा बाजारामध्ये अक्षरशः तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. सर्व लोक बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करत होते की सोन्याचे भाव कधी कमी होतील, सोनं स्वस्त केव्हा होईल, आपल्याला खरेदी केव्हा करायला मिळेल. पण अखेर अखेर ती संधी आली आहे. सोन्याचे असे काय भाव बदललेत जे पाहून तुम्हाला आनंद होणार आहे. आजचे अठरा कॅरेटचे, बावीस कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे भाव जेव्हा तुम्ही ऐकणार तेव्हा गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही सोनं खरेदी करायला जाणार आहात. कारण की सोने चांदीचा अखेर फुगा फुटला आणि त्यातल्या त्यात एक अशी भविष्यवाणी आली आहे जी दोन हजार सव्वीसला सोन्याच्या भावाच्या संदर्भात आहे. एक जानेवारीपासून सोन्याचा असा काय भाव बदलणार या संदर्भात एक भविष्यवाणी आली ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः गडगडला आहे. मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावाने अक्षरशः लोकांना हैराण करून सोडलं होतं. दररोज नवनवीन उच्चांक हा भाव गाठत होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वरती जाईल, तर काही लोक असं म्हणत होते दोन लाखाच्या पार होईल. तेव्हा सोनं गगनाला भेटलं होतं. पण दिवाळीनंतर जो सोन्याचा उतरता क्रम सुरू झाला, हळूहळू सोनं उतरत होतं, शंभर दोनशेनी वाढत होतं. पण आज असं काय झालं की ज्यामुळे अक्षरशः मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झाली, संपूर्ण मार्केट हादरलं आहे. काय सरकारने निर्णय घेतला आहे? काय अशी वेगळी भविष्यवाणी आली की ज्यामुळे संपूर्ण मार्केटमध्ये तणाव निर्माण झाला आहे?
दोन हजार सव्वीसमध्ये असा किती रुपयांनी भाव राहणार आहे? दोन हजार सव्वीसमध्ये काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला पळत आहेत? पहा, तुम्हाला जर तुमच्या लग्नासाठी, विविध कार्यक्रमासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं खरेदी करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही ही माहिती पाहून घ्या, कारण की दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी इतकी भयानक होती की ज्यामुळे सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला आणि ज्यामुळे सोन्यात पाच वर्षात झाली नव्हती तेवढी विक्रमी घसरण झालेली आहे. पहा, सरकारच्या माध्यमातून एक सूचना देखील देण्यात आलेली आहे. पहा, आता रेट कमी झालेले आहेत, जे पुढे लगेच सांगणार आहे. हे रेट कमी झालेले ऐकून तुम्ही लगेच धावत जाऊन सोनं खरेदी करायचं आहे की थांबायचं आहे? सोन्याचे भाव किती रुपयांपर्यंत कमी होणार? दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी नेमकी काय आहे? दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचं असं नेमकं काय होणार आहे? तुम्हाला लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की मी तुम्हाला ताज्या भावाबद्दल सांगणार आहे. आज सगळ्यात आधी आपण ताजा भाव काय आहे, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा भाव काय आहे ते आपण पाहतोय आणि त्यानंतर दोन हजार सव्वीसची नवीन भविष्यवाणी काय आहे, काय भविष्यवाणी झाली सोन्याच्या बाबतीत की ज्यामुळे अक्षरशः लोक आज दुकानांमध्ये गर्दी करत आहेत. पहा, सगळ्यात पहिला आपण आजचे ताजे भाव जाणून घेऊयात आणि त्यानंतर भाव का वाढत आहेत, का कमी होत आहेत, दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय आहे, सरकारने का निर्णय घेतला, सगळं सविस्तर तुम्हाला दोन मिनिटाच्या आत समजावून सांगणार आहे. पहा, जागतिक अस्थिरता सुरू होती, जगात भांडण सुरू होते. सोन्याच्या दरवाढीचं सगळ्यात मोठं कारण होतं जगामध्ये सुरू असलेले भांडण. त्यामुळे शेअर बाजार कोसळला होता आणि ज्यामुळे सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं होतं. आंतरराष्ट्रीय तणाव वाढला की सोनं वाढतं आणि त्याचमुळे सोनं वाढलं होतं. लक्षात घ्या, दसऱ्याच्या वेळेसपासून जे सोनं वाढायला सुरुवात झाली होती तर दिवाळीपर्यंत सोन्याची घोडदौड अगदी जबरदस्त रीतीने सुरू होती आणि अखेर या घोडदौडीला, या वेगाला कुठेतरी ब्रेक लागतोय. त्या ब्रेक लागण्यामागचं कारण जे आहे, कमी होण्यामागचं कारण जे आहे ते देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण की जी भविष्यवाणी आली आहे ती अत्यंत भयानक आहे. पहा, आता ती भविष्यवाणी नेमकी काय आहे, दोन हजार सव्वीसमध्ये काय भाव राहणार आहे. पहा, जर तुम्हाला लॉंग टर्मसाठी सोनं घ्यायचं असेल, लग्नासाठी घ्यायचं असेल, काय असेल तर पहा, दोन हजार सव्वीस याला आता फार तर फार एक दीड महिन्याचा प्रश्न राहिलाय. जर तुम्ही आत्ता सोनं खरेदी केलं तर कदाचित तुम्ही फसाल, कारण की दोन हजार सव्वीसच्या बाबतीत एक महत्त्वाची भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झालेली आहे. ती ऐकल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका. पहा, दोन हजार सव्वीसला नेमकी काय भविष्यवाणी आली ती सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात आणि त्यानंतर लगेच त्यानंतर लगेच आजचा ताजा भाव काय आहे, आज सोनं अठरा कॅरेट काय भाव, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचा काय भाव आहे, चांदीचा प्रतिग्राम काय भाव आहे, सगळं सांगतो. पण दोन हजार सव्वीसची भविष्यवाणी काय? पहा, तीन मुख्य अंदाज आलेले आहेत. पहा, खरं तर चार अंदाज आले होते, त्यातले तीन अंदाज हे एक्सपर्ट लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत, पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सगळ्यात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचं सोन्यामध्ये नुकसान होणार आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव किती रुपयांनी वाढणार आहेत.
तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्यात. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे अशा व्यक्तीने केली आहे, तर तिचा मृत्यू जो आहे तो शंभर दोनशे वर्षांपूर्वीच झालेला आहे. पण ती अशी महिला होती की जिने कोरोना येणार असं सांगितलं होतं, तो कोरोना आला. इराण इस्रायलचं युद्ध होणार आहे आधीच सांगितलं होतं, ते झालं. अमेरिकेत बंदी येणार हेही सांगितलं होतं. नाईन इलेव्हनला अमेरिकेमध्ये झालेला हल्ला, त्याविषयी माहिती दिली होती आणि सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत. आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार ही सगळ्यात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झालेली आहे. पहा, तीन अंदाज आहेत. पहिला अंदाज दोन हजार सव्वीसमध्ये काय होईल? गोल्डमॅन सॅक्सच्या अंदाजानुसार एक लाख अडोतीस हजार रुपयांपर्यंत सोनं दहा ग्रॅमपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन विल्स यांचा आहे, जो छप्पन्न हजार रुपये प्रति दहा ग्रॅमच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. आणि तिसरा अंदाज जो आहे तो म्हणजे सत्याहत्तर ते सत्त्याण्णव हजार रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा अंदाज. पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय. पहा, भविष्यवाणी जी आहे दोन हजार सव्वीसमध्ये संपूर्ण जगाला हादरा देणारी ही भविष्यवाणी आहे. बघा, याच्यामध्ये असं सांगितलंय की दोन हजार सव्वीसमध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे ती अतिशय बिघडणार आहे. पहा, शंभर वर्षापूर्वी एक अशी महिला जिचं नाव बाबा वांगा होतं, जी शंभर वर्षापूर्वी अंध महिला होती, जी त्या ठिकाणी तिचा मृत्यू झालेला आहे, पण ती अंध असताना देखील तिने जगाविषयी असंख्य भविष्यवाण्या लिहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये तिने सांगितलं होतं की कॅश क्रश होणार आहे. कॅश क्रश म्हणजे एक प्रकारचं आर्थिक संकट दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे आणि अशा परिस्थितीत लोक स्वतःला वाचवण्यासाठी सोन्याकडे धाव घेतील. आणि इतिहासात जेव्हा जेव्हा आर्थिक संकट आलं तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमती वीस ते पन्नास टक्क्यांनी वाढल्या आहेत आणि याच अंदाजानुसार सोन्याच्या किमती पंचवीस ते चाळीस टक्क्यांनी वाढू शकतात. म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बासष्ट हजार पाचशे ते एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे पर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचं काय मत आहे? याआधी सरकारने नेमका असा काय निर्णय घेतला की ज्यामुळे सोने प्रचंड स्वस्त होणार आहे, तो एकदा पाहू आणि त्यानंतर आजचे ताजे दर काय आहेत ते आपण लगेच पाहणार आहोत. सरकारचा निर्णय. सरकारने सोने आणि चांदीच्या आधार आयात मूल्यामध्ये मोठी कपात केली आहे. सोन्याच्या आधार आयात मूल्यात प्रति दहा ग्रॅम मागे दोन डॉलर म्हणजे दोन डॉलरची कपात करण्यात आली आहे. चांदीच्या आधार आयात मूल्यात प्रति किलोग्रॅम मागे दहा डॉलर म्हणजे दहा डॉलरची कपात करण्यात आली आहे. कपात म्हणजे काय? या निर्णयामुळे सोन्या चांदीच्या आयातदारांवरील कराचा बोझा कमी होतो. यामुळे देशांतर्गत बाजारात किमती स्थिर ठेवण्यास मदत मिळते आणि सोन्याची आयात स्वस्त होते. याचा सीधा लाभ सामान्य ग्राहक, विशेषतः लग्नासाठी सोनं खरेदी करणाऱ्यांना होणार आहे.
भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोन्याचा आणि पहिल्या क्रमांकाचा चांदीचा आयातदार देश आहे. त्यामुळे या निर्णयाचा परिणाम खूप मोठा आहे. आज ते ताजे सोन्याचे दर काय आहेत ते आपण पाहूयात. एक ग्रॅम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा दर आहे बारा हजार दोनशे चाळीस रुपये. एक ग्रॅम बावीस कॅरेट दागिन्यांचं सोनं आजचा दर आहे अकरा हजार पंच्याण्णव रुपये. एक ग्रॅम अठरा कॅरेट सोनं आजचा दर आहे नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये. एक ग्रॅम शुद्ध चांदी आजचा दर आहे एकशे अठ्ठेचाळीस रुपये पन्नास पैसे. अशा पद्धतीने दर आलेले आहेत. आता तुम्ही नेमकं काय करायचं? वेगवेगळे अंदाज आलेले आहेत, भाव तुम्ही बघितला असेल, पण आता लक्षात घ्या, आता तुम्ही जे आहात तुम्हाला जर लग्न आता लग्नासाठी सोनं खरेदी करायचं असेल, गुंतवणुकीसाठी खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्या त्या पद्धतीने निर्णय घ्यायचा आहे. तज्ज्ञ लोकांचं असं म्हणणं आलंय की पुढच्या जर दोन चार महिन्यांमध्ये तुमच्या घरात लग्न असेल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठा प्रश्न आता सोनं खरेदी करण्याचा निर्माण झालाय. तर तुम्ही आता हळूहळू टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी थोडं थोडं सोनं खरेदी करत राहायचं आहे. पहा, समजा तुम्हाला उदाहरणार्थ पाच तोळे सोनं खरेदी करायचे म्हणजे पन्नास ग्रॅम, तर तुम्ही काय करा, प्रत्येक महिन्याला दहा दहा ग्रॅम सोनं खरेदी करण्याचा एक नियम बनवू शकता, जेणेकरून काय होईल की तुम्ही प्रत्येक भावाचा तुम्हाला फायदा मिळेल. म्हणजे आजचा काहीतरी रेट आहे, समजा उद्याचा काहीतरी वेगळा रेट होईल, पण तुम्हाला काय होईल, एक ॲव्हरेजिंग होईल. म्हणजे थोडा भाव वाढला किंवा कमी जरी झाला तरी तुम्हाला फारसा हे होणार नाही. त्यामुळे सोनं टप्प्याटप्प्याने खरेदी करा. ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी भाव कमी होण्याची वाट पाहू शकता, असं त्या ठिकाणी काही तज्ज्ञांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. पहा, अंतिम निर्णय घेण्यापूर्वी काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका. व्हॉट्सॲप किंवा सोशल मीडियावर येणाऱ्या कोणत्याही मेसेजवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. अंतिम सल्ला, निष्कर्ष. जर तुमच्या घरात पुढच्या दोन ते चार महिन्यात लग्न असेल तर तज्ज्ञांचा स्पष्ट सल्ला आहे, टप्प्याटप्प्याने खरेदी करा, ॲव्हरेजिंग. आजचे दर कमी झाले असले तरी भविष्यातील अनिश्चितता लक्षात घेऊन एकाच वेळी मोठी खरेदी करण्याऐवजी थोडं थोडं सोनं खरेदी करत राहा. यामुळे तुम्हाला सरासरी भावाचा फायदा मिळेल.